प्रकृती आहे काय? तुमची चर्चा झाली डॉक्टरांबरोबर, काय म्हणले?
त्यांच्यावरची शस्त्रक्रिया पूर्ण झालेली आहे,
हे बूम थोडे खाली घ्या.
त्यांच्यावरचे उपचार सुरू आहे. त्यांची प्रकृती आता या ठिकाणी त्यांची निगराणीखाली त्यांना ठेवलेलं आहे. डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की या बाबतीत त्यांचं शस्त्रक्रिया तर पूर्ण झालेली आहे, परंतु काळजी करण्यासारखी परिस्थिती आहे थोडीशी. अजूनही डॉक्टरांचे उपचार सुरू आहेत, डॉक्टरांचे प्रयत्न सुरू आहेत.
हा, मग मी घेतो तो.
आपण एवढीच अपेक्षा करूया की निश्चितपणे ह्यातनं ते लवकर बरं होतील आणि उपचाराला चांगला प्रतिसाद देतील, अशीच या ठिकाणी आपण परमेश्वराजवळ प्रार्थना करूया.
महेश गायकवाडची परिस्थिती क्रिटिकल आहे असं म्हटलं जातंय. नक्की काय प्रकार आहे? काय खरंच क्रिटिकल परिस्थिती आहे?
त्यांच्याशी मला बोलता आलं नाही, मी त्यांना फक्त पाहिलं आणि डॉक्टरांनी मला सांगितले की तुम्ही नुसतं बघा, तिथं जास्त वेळ थांबू नका. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी केवळ त्यांना पाहिलं, तिथं डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टर म्हटले आमचे सगळे उपचार सुरू आहेत, एवढंच डॉक्टरांनी मला सांगितलं आणि आम्ही त्यांना नियंत्रणाखाली पूर्ण आमची टीम त्यांच्यावर लक्ष देते आहे.
खाली घ्या रे, तुमचाच जातोय.
सर्व उपचार अतिशय चांगले उपचार आमचे सुरू आहेत, एवढंच डॉक्टरांनी मला सांगितलं.
बूम खाली घ्या. आज आज कोकणात सभा झालेली आहे उद्धव ठाकरेंची.
कायदेशीर कारवाईबाबत सरकारची भूमिका काय असणार आहे? कारण एकीकडे गणपत
या बाबतीत या बाबतीत मला काही कल्पना नाही, मी कुठल्याही कोणाशी या बाबतीत बोललेलो नाही.
अरे मी खाली घेतला घे आता बाकी.
कायदा कायद्याचं काम करेल, पोलीस पोलिसांचं काम करतील. कुठल्याही पोलिसांच्या कारवाईमध्ये कधीही सरकार किंवा सरकारचा कुठलाही मंत्री हस्तक्षेप करत नाही.
छगन भुजबळांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं
सीसीटीव्ही फुटेज लीक झाले.
अरे आपण आपण आता दवाखान्यात आहे ना, दवाखान्यात रुग्णाला बघायला आलोय आम्ही.
आहे की नाभिक समाजाने पण त्यांनी एक वक्तव्य केलं, त्यांनी
तिथं कुठं तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल मुंबईला या.
आजच्या शिबिरा शिबिराबद्दल सांगा ना.
Sir sir C C T V
आजच्या शिबिर आजच्या
काय
footages sir sir C C T V Shambhuraj Desai Shambhuraj Desai sir, Uddhav Thackeray Uddhav ठाकरेंनी आज महत्वाचा प्रश्न उपस्थित केलाय की सीसीटीव्ही फुटेज कसे लीक झाले ह्याच्यामधले म्हणजे
शिबिराबद्दल माहिती द्या. शिबिर आजचा आरोग्य शिबिर पोलीस स्टेशनच्या
पोलीस स्टेशनच्या.
पोलीस स्टेशन फायरिंगचे.
मला उद्धव ठाकरे साहेब काय बोलले, आता मी सकाळपासून प्रवासात आहे, मी माझ्या मतदारसंघात होतो, निघालो ते थेट इथं दवाखान्यामध्ये आलो, त्यामुळं मला याची कल्पना नाही. ते काय बोलले त्याची मी माहिती घेतो आणि मग बोलतो आपण.
आदित्य ठाकरे गुंड राज्यात.
चला, आज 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 त्याला या बघा, या बाबतीत मी तुम्हाला गायकवाडांची तब्येत कशी आहे, महेश महेश गायकवाडांची तब्येत कशी आहे हे मी तुम्हाला सांगितलं.
हा, महेश महेश
डॉक्टर काय उपचार करतायत ते सांगितलं. डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही केवळ त्यांना बघा, तिथं बोलायचा प्रयत्न करू नका किंवा जवळ तुम्ही जास्त थांबू नका. डॉक्टर सगळी प्रिकॉशन घेत आहेत, काळजी घ्या.
राहुल राहुल पाटील व्यवस्थित ना?
ऐका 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 ऐक अरे ऐका, यामुळं मी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना पाहिलं.